नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. लभान बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्य आयोजित सभासद कार्यकर्त्यांचा नवीन पदनियुक्ती सोहळा दिनांक 24 सप्टेंबर रोजी श्री सिद्धिविनायक हॉल, भोईरवाडी, कल्याण पश्चिम येथे आयोजित करण्यात आले. प्रेरणास्थान उत्तमदादा म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजक कार्यकारी अध्यक्ष महाराष्ट्र राज्य मंगलदास मलखान म्हस्के यांनी या सभासद व कार्यकर्त्यांच्या नवीन पदोन्नती सोहळा आयोजित करण्यात आला. रायगड, मुंबई, ठाणे जिल्ह्यामधील 340 लोकांची यावेळी पदनियुक्ती पद देण्यात आले. यावेळी नाशिक, मुंबई, रायगडचे पदाधिकारी उपस्थित होते. समाजाचा एकीकरण होणे हे खूप महत्त्वाचे आहे. महिला सक्षमीकरण, बचत गट व लघु उद्योग रोजगार योजना, लाडकी बहीण योजना, समाज एकत्रित करणे, संत सेवालाल महाराज बंजारा लभान बंजारा तांडा समृद्धी योजना, ग्रामविकास मंत्रालय, महाराष्ट्र शासन अशा अनेक योजना राबविण्यात येतात. यावेळी मंगल मस्के बोलताना म्हणाले, समाजाचा एकीकरण नाही झालं तर येणाऱ्या पिढीला प्रेरणा मिळणार नाही, कोणत्या योजना मिळणार नाही. यावेळी आयोजक महाराष्ट्र राज्य कार्यकारी अध्यक्ष मंगलदास मलखान म्हस्के यांनी आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचा पदनियुक्ती करून सन्मान केला. आलेल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यात आले. मार्गदर्शक उत्तमदादा म्हस्के, आयोजक महाराष्ट्र राज्य कार्यकारी अध्यक्ष मंगलदास मलखान म्हस्के, राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर रवींद्र सोहनलाल गागोले नाईक, संत सेवालाल महाराज बंजारा लभान तांडा समृद्धी योजना ठाणे जिल्हा शासकीय सदस्य जयराम जांभळे, मुख्य सचिव शानू हरिभालराव मस्के, उपाध्यक्ष सुरेश मस्के, समाजसेवक राजाराम भिडे, सरचिटणीस रमेश दळवी, प्रदेश सरचिटणीस विजय जोंधळे, महिला अध्यक्ष रीटाताई जाधव, दीपाली पेढे, मनीषा माळी, रवीना जाधव, मुंबई प्रदेश अध्यक्ष जयराम जांभळे, ॲडव्होकेट सुरेश नवले, युवा अध्यक्ष विनोद जाधव, कैलास पवार, तालुका अध्यक्ष अशोक दांगडे, सुभाष गुजळ, बळीराज चव्हाण, तुकाराम नवले, हेमंत नाडगे, सुरेश जाधव, बबलू जाधव, रोहन डांगे, सुरेश गांगुले. यावेळी मंगलदास म्हस्के यांच्या पूर्ण टीमने मोलाचे सहकार्य केले. सूत्रसंचालन दीपक जाधव, धनराज डांगे यांनी केले. आभार व्यक्त रमेश दळवी यांनी केले. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. आलेल्या समाज बांधवांनी सर्वांना मार्गदर्शन केले. आपल्या समाजातील युवा पिढीने पुढे जाऊन आपल्या समाजाचे नाव केले पाहिजे, असे यावेळी मंगलदास मस्के म्हणाले. यासाठी आपण सर्वांनी मिळून आपल्या समाजातील प्रत्येक नागरिकाला पुढे आले पाहिजे.
सर, तुम्ही हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल काही दोन शब्द.
या कार्यक्रमाचे जे उद्देश आहे ते पहिले तर समाज एकत्रीकरण आहे. गेल्या 75 वर्षापासून या समाजामध्ये जे मूलभूत गरजा पोहोचल्या नाही. आज कुठेतरी समाज एकत्र होऊन ही लभान बंजारा सामाजिक संघ यांच्या कार्याध्यक्ष आपले मंगलदासजी मस्के यांनी हे जे कार्यक्रम लावले, या उद्देशामुळे आज आम्ही इथे एकत्र सगळे जमलो आहोत. या कार्यक्रमाचे पाच उद्देश घेऊन आम्ही इथं आज उतरलो होतो. त्यामध्ये लभान बंजारा तांडा समृद्धी योजना, महिला सक्षमीकरण, महिला बचत गट, त्यानंतर आपल्या मूलभूत गरजांविषयी माहिती, या सगळ्या गोष्टींमुळं आज आपण या कार्यक्रम ठेवला होता.
आज जो कार्यक्रम आयोजित करण्यात याच्या मागे एवढा हेतू होता की बंजारा समाजाचं एकत्रीकरण, तसंच जे सरकारमार्फत, राज्य सरकारमार्फत किंवा केंद्रामार्फत जे आपल्याला जे आलेले आहेत, ते त्यांची समजवणूक ते लेडीज लोकांना व जेंट्स लोकांना समजूत होते. आणि तसं आज त्यांचे जे नवीन पदनियुक्ती करण्यात आलेली आहेत, रायगड जिल्हा, नवी मुंबई जिल्हा, मुंबई आणि ठाणे जिल्हा यांची या सर्वांची नियुक्ती करण्यात आली.
Bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.